पावसाळा म्हणजे वसईतील कुपारी समाजासाठी काही खास पदार्थ बनविण्याची पर्वणीच. उकडीचे मोदक म्हणजेच मोराय लाडू हा जणू काही अशा पावसाळी पदार्थाचा राजाच. मोराय लाडू, चहा आणि पाऊस म्हणजे कुपारी माणसासाठी दुग्ध शर्करा योगच. तर चला आपण आज मोराय लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. आमच्या कुपारी भाषेमध्ये ह्या लाडूला मोराय लाडू असं म्हणतात. तर ही पारी बनवायची असते ती चांगली खोलगट झाली पाहिजे, त्यासाठी ती कशी बनवायची ते सुद्धा आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे मोराय लाडू आम्ही तांदळाच्या पिठाचे बनवतो, परंतु मी तांदळाच्या पिठाचे दाखवलेलेच आहेत. त्याचप्रमाणे असे पौष्टिक नाचणीच्या पिठाचे देखील बनवलेले आहेत. तर आजची ही रेसिपी ज्यांना तांदूळ खायचे नाही आहेत त्यांच्यासाठी खास आहे. तर त्यासाठी इथे मी पन्नास ग्रॅम उडदाची डाळ घेतलेली आहे. तर ही स्वच्छ धुवून त्यानंतर आपण भिजत घालणार आहोत. तर इथे मी पाण्यामध्ये भिजत घातले, दोन तीन तास आपण भिजत घालायची आहे, म्हणजे ती लवकर शिजते. तर आता तीन तास झालेले आहेत. आता आपण ही बॉईल करून घेणार आहोत. छान मस्त फुगलेली आहे. तर आता आपण एका पातेल्यामध्ये जवळजवळ अर्धा लिटर पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आता गॅस लावायची आहे आणि त्यानंतर ही डाळ आहे ती आपण त्या पाण्यामध्ये घालायची आहे. धुवून घेतलेली आहे, भिजत घातल्यानंतर देखील ते पाणी फेकून दिलेलं आहे आणि आता ह्या पाण्यामध्ये आपण शिजवून घेणार आहोत. गॅस फास्ट ठेवलेली आहे. अगदी चिमूटभर हळद घालायची आहे आणि ही डाळ आपण पातेल्यामध्ये शिजवायची आहे. कुकरमध्ये ती जास्त शिजू शकते. त्याचप्रमाणे आता पातेल्यामध्ये ते वरती फेस आल्यानंतर तो फेस काढायचा आहे आणि मीडियम गॅस ठेवून ती आता आपण शिजवून घेणार आहोत. फास्ट गॅस ठेवल्यावर ती उतू जाईल आणि फेस आल्यावर असा तो फेस काढायचा आहे. ही डाळ आपल्याला जास्त शिजवायची नाही, थोडीशी अर्धी कच्ची ठेवायची आहे. तर मोराई लाडू जेव्हा आपण करतो तेव्हा ती दाताखाली डाळ येते, ती खूप छान टेस्टी लागते, त्यासाठी जास्त शिजवायची नाही. तर आता आपण पाहूया, ही पहा एवढी शिजलेली आहे, तर बरोबर अगदी झालेली आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. आता ही डाळ चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे आणि ते जे पाणी आहे ते आपण भाजीमध्ये वगैरे वापरू शकतो. तर आता डाळ निथळते आहे तोपर्यंत आपण इथे मी पांढरे कांदे घेतलेले आहेत. आम्ही हे ग उन्हाळ्यामध्ये हे पांढरे कांदे घेऊन ठेवतो, तर खास ह्या रेसिपीसाठी हे आम्ही कांदे वापरतो आणि उन्हाळ्यामध्ये हे कांदे जेवणासाठी सुद्धा वापर करतो त्याचा. तर इथे मी चार पाच कांदे घेतलेले आहेत, मीडियम साईज आहेत, पाच कांदे घेतलेले आहेत आणि सगळे सोलून त्यानंतर मधला जो तो भाग आहे तो सुद्धा काढून टाकलेला आहे. त्यामुळे आपल्याला त्या पाकळ्या व्यवस्थित मोकळ्या करता येतात. आता अशा प्रकारे बारीक चिरून घ्यायचं आहे आणि ते सुरीने चिरायचं आहे. सुरीने चिरल्यामुळे खूप बा बारीक नाही होत, व्यवस्थित बारीक करायचं आहे. म्हणजे तो मोदक आपण मोराई लाडू जेव्हा खातो तेव्हा ते दातामध्ये कांदा देखील लागतो, ते छान टेस्ट येते.
अशा प्रकारे एवढ्या जाडीचा हा कांदा कापून घ्यायचा आहे. अगदी बारीक तुम्ही किसून वगैरे घेतला तर त्याचं पाणी होते त्या कांद्याचं आणि ते मोराई लाडूमध्ये ते टेस्ट येत नाही. त्यामुळे आता आपण हा कांदा मोठ्या बाऊलमध्ये काढून घेतलेला आहे. तर आता कांदा आपण व्यवस्थित मोकळा करून घेणार आहे. प्रत्येक पाकळी, प्रत्येक ही पाती ती मोकळी झाली पाहिजे. पांढरा कांदा नसल्यास तुम्ही लाल कांदा वापरू शकता. कांदा व्यवस्थित आपण असा चुरून घेतलेला आहे अशा प्रकारे. आता हा बाजूला ठेवायचा आहे आणि दुसरी तयारी करूया. आता ह्यामध्ये मिरच्या भरपूर घालायच्या आहेत. मिरच्या चांगलं मस्त एकदम स्पायसी झाल्यावर त्याला त्या लाडूला छान टेस्ट येते. बारीक एकदम चिरून घ्यायच्या आहेत. मिरच्या चिरून झाल्यानंतर आपण कोथिंबीर, भरपूर कोथिंबीर घ्यायची आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही अगदी बारीक बारीक चिरून घ्यायची आहे. आता आपण मोराई लाडाचं सारण बनवायला घेऊया. तर ह्या बाऊलमध्ये कांदा आहे, त्याच बाऊलमध्ये मिरची आणि कोथिंबीर घातलेली आहे आणि हे डाळ शिजवून घेतलेली आहे अर्धी कच्ची, ती घालायची आहे. पाव चमचा हिंग घ्यायचा आहे आणि इथे मी ताजा खोवलेला नारळ घेतलेला आहे. तर एक अर्धी वाटी घेतलेली आहे, मोठा नारळ होता त्याची अर्धी वाटी घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा घातलेला आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. बाहेर जोरदार पाऊस असला म्हणजे आम्हाला ते पांढरे कांदे आठवतात आणि मोराई लाडूची आठवण येते. मग आम्ही बाहेर जोरदार पाऊस असला की आमचे मोराई लाडू बनवायला सुरुवात होते. तर हे सगळं छान मस्त मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता मीठ चेक करायचं आहे, मीठ किती प्रमाण आहे. तर अगदी परफेक्ट आहे मीठ. आपलं हे सारण रेडी झालेलं आहे. हे आता झाकून ठेवायचं आहे बाजूला आणि आपण आता उकड काढणार आहोत. त्यासाठी इथे मी ह्या कपाचं मेजरमेंट घेतलेलं आहे. तुम्ही कोणत्याही तुमच्याकडे पेला वाटी असेल त्याने तुम्ही मेजर करू शकता. तर दोन कप मी पाणी घेतलेलं आहे. गॅस सुरू केलेला आहे. अर्धा चमचा मीठ घालते आहे, तुम्ही चवीनुसार मीठ वापरू शकता. त्याचप्रमाणे एक टीस्पून साजूक तूप घेतलेलं आहे, ऑप्शनल आहे पण त्याने चव चांगली लागते. आणि इथे आता मी हे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर दोन कप पाणी आहे तर दोन कप आपण ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. पाणी छान उकळलेलं आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि हे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे ते थोडं थोडं घालायचं आहे आणि ही छान उकड काढून घ्यायची आहे. दोन कप पाणी घेतलेलं तर दोन कप भरून पीठ घ्यायचं आहे ज्वारीचं.
उकड व्यवस्थित निघाली म्हणजे तुमची ती पारीसुद्धा व्यवस्थित होते, फाटत देखील नाही. त्याचप्रमाणे इथे ज्वारीच्या पिठाऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ वापरू शकता, नाचणीचं पीठ देखील वापरू शकता. छान उकड काढलेली आहे. आता झाकण देऊन दोन तीन मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे. तर आता दोन तीन मिनिटं झालेली आहेत. आपण मोठ्या परातीमध्ये हे आता उकड काढून घेऊया आणि दोन मिनिटासाठी थंड होऊ द्यायची आहे. दोन मिनिटांनंतर ही उकड आपल्याला गरम गरमच अशी मळून घ्यायची आहे. तर हाताला चटका वगैरे लागेल तर तुम्ही एखादं स्टीलचं ग्लास वगैरे घ्यायचं असं आणि अशा प्रकारे थोड्या वेळ दोन मिनटं अशी प्रेस करून घ्यायची, म्हणजे थोडीशी ती थंड झाल्यानंतर आपण हाताने ती आरामात उक मळून घेऊ शकतो. तर आता ही चांगली उकड मळून घेऊया. पावसाळ्यातल्या आमच्या ह्या वसईच्या पारंपरिक रेसिपीज खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता या मोराय लाडूसाठी आपण पारी बनवायला घेऊया. पूर्वी आमच्याकडे रा-, दुपारचं जेवण वगैरे झाल्यानंतर हे ह्या मोराय लाडूला बनवायला सुरुवात करायचे. बाया सगळे एकत्र यायच्या आणि एकमेकाला मदत करीत असत. आता ही पारी बनविण्यासाठी नारळाचं दूध घेतलेलं आहे. एकदाच काढलेलं नारळाचं दूध अगदी जाडसर ते घ्यायचं आहे, किंवा हे ऑप्शनल आहे, नारळाचं दूध नसलं तर तुम्ही तेल किंवा तूप देखील वापरू शकता. तर तुम्हाला जेवढा मोठा छोटा मोठा पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही हे आता हा गोळा बनवायचा आहे. असा गोलाकार गोळा बनवायचा आहे आणि आपल्या बोटाला हे नारळाचं दुधामध्ये अशी बोटं बुडवून घ्यायची आहेत. हे पहा. आणि त्यानंतर अंगठ्याने असं अंगठ्याने मध्ये असं प्रेस करायचं आणि अशी गोलाकार फिरवत जायचं. गोलाकार फिरवल्यानंतर फक्त वरती असं प्रेस करत जायचं. अगदी मी स्लोमध्ये दाखवत आहे, हे पहा. अगदी वरती अशी वरची पारी जी आहे ती अशी पातळ करून घ्यायची. आणि त्यानंतर हे पहा, हे जे खोलगट भा-, खाली जो भाग आहे तो आत्ता प्रेस करायचा, म्हणजे ती पारी मस्त छान खोलगट होते. हे पहा, आत्ता ते खाली आहे जे ते प्रे-, खालचा भाग आत्ता प्रेस करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपली ही खोलगट पारी तयार होते. तर त्यामध्ये आता हे सारण घालायचं आहे. छोट्या मोठ्या आकारात तुम्ही जसे बनवणार त्याप्रमाणे तुम्ही हे सारण घालायचं आहे. दीड दोन चमचे अशा प्रकारे घालायचं आहे. त्यानंतर वरून सारण थोडंसं प्रेस करून घ्यायचं आणि ही जी पारी आहे ती अशा प्रकारे गोलाकार फिरवून वरून अशी आपण बंद करून घ्यायची आहे. अशा प्रकारे छान मस्त अशी आपला हा, अ, मोराय लाडू तयार झालेला आहे. तर आता हे ठेवण्यासाठी इथे मी एक प्लेट घेतलेली आहे, परात घेतलेली आहे. त्यामध्ये थोडंसं तेल घालून ते ग्रीस करून घेऊया, म्हणजे ते चिकटणार नाही त्याला. आणि त्यामध्ये हे सगळे रेडी झालेले आपले उकडीचे तिखट मोदक किंवा तुम्ही मोमोज म्हणा, आम्ही त्याला मोराय लाडू असं म्हणतो आमच्या कुपारी भाषेमध्ये. तर दुसरी एक तुम्हाला आता मी पारी बनवून दाखवते. हे पहा, छान गोळा केलेला आहे. वरून फक्त अंगठ्याने प्रेस करायचं मध्ये आणि वरून असं गोलाकार फिरवत जायचं. अगदी पातळ अशी आपली ही पारी तयार होते.
आणि संपूर्ण फिरवल्यानंतर ह्या मधल्या त्यामध्ये प्रेस करायचा आणि ती गोलाकार आता फिरवत जायची की छान मस्त खोलगट अशी आपली ही पारी आता तयार होईल. हे पहा, मस्त झालेली आहे. आता त्यामध्ये सारण घालायचं आहे. अशा प्रकारे अगदी इझिली तुम्ही ही पारी बनवू शकता. त्यानंतर सारण घालून अशा प्रकारे थोडंसं ते कांदा वगैरे वरती येतो ते बोटाने मध्ये प्रेस करायचं आहे आणि अशा प्रकारे गोलाकार फिरवायचा आहे. छान मस्त असे तयार झालेले आहेत. अशाच प्रकारे आपण सगळे हे तिखट मोदक, उकडीचे मोदक तयार करून घेऊया. आणि ही पारी बनवत असताना तुम्ही त्या बोटाला, दोन्ही अंगठ्याला तेल किंवा तूप किंवा अशा प्रकारे नारळाचं दूध आहे ते लावायचं आहे, म्हणजे ती आपल्या हाताला तो पीठ चिकटत नाही. आता आपण ते सगळे आपण बनवणार त्या अगोदर इथे मी इडलीचं भांडं गॅसवर ठेवणार आहे. त्यामध्ये थोडं पाणी घातलेलं आहे एक ग्लासभर आणि लिंबूची साल घातलेली आहे, म्हणजे ते पाणी वगैरे कमी पडल्यावर आपलं ते तळाला खराब होते. आणि हे जे ट्रे आहेत तर त्यामध्ये तेलाने ग्रीस करून घेतलेलं आहे. मागे एका व्हिडिओमध्ये मी मोदक दाखवलेले तेव्हा ती मी प्लेट उलटी ठेवलेली आणि एका प्लेटमध्ये आपण मोदक ठेवलेले, तसे देखील तुम्ही बनवू शकता किंवा अशा प्रकारे तेलाने ग्रीस करून त्यामध्ये फक्त चारच मावतील, म्हणजे प्रत्येक प्लेटमध्ये चार, अशा प्रकारे दोन प्लेट ठेवायचे आहेत, नाहीतर मग त्याचं जे टोक आहे त्याला ते प्रेस होऊ शकते. तर पाणी छान उकळलेलं आहे, गॅस थोडी बारीक करूया आणि ही प्लेट ठेवून देऊया. त्यामध्ये थोडं नारळाचं दूध असं वरून शिंपडून घ्यायचं आहे, त्याने छान टेस्ट येते. दुसरी प्लेट देखील अशा प्रकारे ठेवायची आहे, त्यावर देखील नारळाचं दूध शिंपडून घ्यायचं आहे आणि झाकण लावून दहा बारा मिनिटासाठी फास्ट गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे.
बारा मिनटं होऊन गेलेली आहेत. आता आपण चेक करूया. छान मस्त असे आपले हे मोराई लाडू तयार झालेले आहेत. गॅस बंद करायची आहे आणि एखादं स्पॅच्युला वगैरे घेऊन हे केळीच्या पानावरती आपण आता काढून घेणार आहोत, म्हणजे ते खालून फुटणार नाहीत.
दुसरे मोदक आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत, परंतु गॅस बंद केलेली आहे कारण त्या इडलीच्या भांड्यामध्ये पाणी वगैरे कमी असल्यास ते खालून जळू शकते, त्यासाठी आपल्याला ते चेक करायचं आहे. आता दुसरे मोदक आपल्याला वाफवून घ्यायचे, त्या अगोदर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ह्यामध्ये पाणी कमी झालेलं आहे तर पाणी घातलेलं आहे. प्लेटला तेलाने ग्रीस करून पुन्हा एकदा हे मोदक आपण उकडवून घेऊया. ज्वारीचे पिठाचे उकडीचे तिखट मोदक म्हणजे आमच्या कुपारी भाषेत मोराई लाडू छान तयार झालेले आहेत. जे तांदळाचं पीठ खाऊ शकत नाही त्यांच्यासाठी खास ही रेसिपी आहे आणि आपल्या सगळ्यांसाठी खूप पौष्टिक आहेत. तर तुम्ही हे ज्वारीच्या पिठाचे किंवा नाचणीच्या पिठाचे किंवा तांदळाच्या पिठाचे हे मोदक मोराई लाडू नक्की बनवा आणि ह्या पावसाळ्याचा आनंद घ्या. आमचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.